संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, तुझे नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, नरहरी सोनार हरीचा दास, नरहरी सोनार हरीचा दास, भजन करीतो रात्रंदिवस, भजन करीतो रात्रंदिवस, तुझे नामाचा व्यवहार, नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार. बोला संत नरहरी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, आज 30 सप्टेंबर 2024 आणि आज जालना शहरामध्ये समस्त सोनाराकडून हा आनंदोत्सव साजरा होत आहे आणि समस्त सोनार समाज हा जालना शहरातील कादराबाद पोलीस चौकीजवळ एकवटलेला आहे. नेहरू रोड येथे विविध संघटनाचे पदाधिकारी आहेत, सुवर्णकार सराफ असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, सर्व मंडळी इथं जमलेली आहेत आणि निमित्त आहे की महाराष्ट्र शासनाने सोनार समाजाचा आर्थिक विकास महामंडळ हे मान्यता दिली आहे. आर्थिक विकास महामंडळ 1972 किंवा त्या अगोदर हा फक्त कोणताही व्यवसाय हा संबंधित समाजाने करायचा असतो, पण त्यानंतर इंदिरा गांधी सरकार आल्यानंतर हा कायदा, सुवर्ण कायदा मोडला गेला आणि कोणताही व्यक्ती कोणताही व्यवसाय करू शकतो. त्यामुळं हा सोनार समाजाचा धंदा कुणी करू शकत होतं आणि नक्कीच सोनार समाजाकडे सोन्याचे चांदीचे भाव जे वाढत गेले त्याच्यामुळे एक आर्थिक संकट निर्माण होत गेलं. पण सरकारने ही जी आता आर्थिक मान्यता आपल्याला महामंडळाला दिलेली आहे, नक्कीच त्यामुळं या सोनार समाजाला एक आर्थिक उन्नती साध्य करण्यासाठी एक पाठबळ भेटेल, त्यांच्या मनगटामध्ये एक बळ भेटेल की त्या अनुषंगाने ते समाजाचे होतकरू जे व्यक्ती आहेत, जे कारागीर आहेत, ते युवक आहेत, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत किंवा चांगले कारागीर आहेत की किंवा जे काही आपले व्यवसाय चांगल्या पद्धतीने वाढू शकतात, असं हे आर्थिक महामंडळाकडून हे कर्ज घेऊ शकतात, आर्थिक मदत घेऊन आपला व्यवसाय वाढवू शकतात.
इकडे बघ. इकडे बघा.
हरी महाराज की जय. संत नरहरी महाराज की जय.
माझं नाव मोहन हिवरकर, अध्यक्ष ऑल इंडिया सोनार फेडरेशन. आज सोनार समाजामध्ये एक आनंदाची लहर आलेली आहे, कारण सोनार समाजाला जी आर्थिक महामंडळाची मागणी 2015पासून आम्ही करत होतो, आज ती मागणी मंजूर केलेली आहे. सरकारचं मानावे तेवढं आभार कमीच आहे. आज शिंदे सरकार असतील, फडणवीस सरकार असतील, पवारसाहेब असतील, सावेसाहेब असतील, या सगळ्यांच्या मदतीने आज हे महामंडळ आम्हाला मिळाले आहे. नक्कीच आमच्या समाजातील तळागाळातील छोट्या छोट्या घटकाचा विचार करून आणि त्याला आर्थिक उन्नतीसाठी जे महामंडळ दिलं त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्या कामासाठी विशेष करून चैनसुख संचित असतील, अतुल सावेजी साहेब असतील, रावसाहेब दानवे असतील आणि बरेच संघटना आहेत की ज्यांनी मदत केली आणि आम्हाला मंडळ मिळवून दिलं, त्याबद्दल मी सर्व सोनार समाजातर्फे त्यांचा आभार मानतो.
मी रवींद्र उर्फ नाना शेडुते, जालना येथील समस्त सुवर्णकार समाजाच्या सचिवपदावर कार्यरत आहे. तसेच आमचे समस्त सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष पुरुषोत्तम दिगंबरराव दुसाने हे आता आपल्याला शासनाने जे आर्थिक विकास महामंडळाची मान्यता दिली त्याबद्दल दोन शब्द अभिनंदनाचे बोलतील.
मी सुवर्णकार समाज अध्यक्ष जालना, समस्त सुवर्णकार अध्यक्ष जालना पुरुषोत्तम दिगंबरराव दुसाने.
पुरुषोत्तम
सरकारने
जे आर्थिक विकास
आर्थिक विकास महामंडळाची स्थापन करून सुवर्णकाराला जे सहकार्य केल्याबद्दल शासनाचे मी पूर्णतः धन्यवाद देतो. त्याप्रकारे शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांनी आमचे म्हणणे ऐकले, त्याबद्दल सर्व समस्त सुवर्णकार समाज त्यांचे आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आज मी महेश दुसाने, जालना सराफ सुवर्णकार असोसिएशन अध्यक्ष. आजचे जे नरहरी महाराजाचं महामंडळ आम्हाला शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी जे दिलं त्यांचे खरंच आम्ही आभार व्यक्त करतो. कारण की आमचा जो सोनार समाज हा तळागाळातील फार वाईट परिस्थितीत गेला होता. नवीन कारागीर तयार व्हायला तयार नव्हते, कारण आजकाल आधुनिक मशिनरी वगैरे आले, इतर समाजाचे लोकही कारागिरी करू लागले. त्यामुळे आमचा हा जो व्यवसाय ठप्प होण्याच्या आणि आर्थिक उपासमारी सोनार समाजावर आली होती, यामुळे आता नवीन चैतन्य येऊन पुन्हा ज्या होतकरू कारागीर, नवीन कारागीर आहे त्यांना आर्थिक चालना भेटेल आणि सोनार समाज पुन्हा भरभराटायला येऊन पुन्हा नवीन काहीतरी आम्हाला ह्या गोष्टी घडून नवीन जे कारागीर आहे ते तयार झाले तर आमच्या समाजाला एक नवीन चालना भेटेल. यासाठी आम्ही सरकारचे खूप खूप आभारी आणि मोहनसेठ हिवरकर असतील किंवा बाकी आमच्या 18 पोटशाखा आहे त्यांनी जे प्रयत्न केले त्यांचे सर्वांचे आम्ही सोनार समाजातर्फे खूप खूप अभिनंदन करतो.
मी व्यंकटेश सुवर्णकार, मराठवाडा उपाध्यक्ष, भारतीय नरहरी सेना. आज जे महामंडळ स्थापन झालेलं आहे सोनार समाज, तर त्या अनुषंगाने जे जे सरकारी यंत्रणेमधले जे बी अधिकारी आहे, जे बी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो व आमच्या समाजाला इथून पुढे जो बी आता आर्थिक सहाय्याचा जो पाठबळ मिळेल त्याच्यातून बँका असो किंवा काही असो त्यामार्फत आम्हाला जे कारागीर वर्ग आहे त्यांना त्याच्यातून चालना मिळेल आणि तिथून पुढे आम्हाला आतापर्यंत बँक सोनाराला कधीही लोन देत नव्हत्या. आता इथून पुढं महामंडळाच्या माध्यमातून लोन जे आहे, जे सक्षमीकरण आहे, जे समाजाची उन्नती आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये होईल. ह्या अनुषंगाने सर्व शासनाचे आम्ही आभार व्यक्त करतो व सुवर्णकार समाजासाठी मोहन शेठ असो, महेश शेठ असो यांनी जे काही सहकार्य केले व जे काही उपोषण, जे काही सगळं काही केलेलं आहे समाजासाठी त्यांचेही खूप खूप आभार. सुवर्णकार समाजाचे खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
नरहरी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची घोषणा करण्यात आली. गेल्या 15 वर्षापासून संपूर्ण सुवर्णकार समाजाची श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची मागणी होती. अशा अनेक मागण्या शासन दरबारी सोनार समाजाच्या वतीनं करण्यात आलेल्या होत्या. त्यातली ही मागणी शासनाने आजच्या बैठकीमध्ये मंजूर केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सोनार समाजाला या आर्थिक विकास महामंडळामध्ये जे वेगवेगळ्या तरतुदी केल्या जाणार आहे त्यातून युवकांना याचा बराच फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये सोनार समाजाचा जो पारंपरिक व्यवसाय उद्योग आहे हा उद्योग करण्यापासून जी तरुण पिढी लांब चालली होती ती पुन्हा प्रवाहामध्ये येण्यासाठी याचा नक्कीच उपयोग होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचबरोबर जे बेरोजगारीचं प्रमाण होतं, बेरोजगारीचं, ते सुद्धा कमी होऊन युवक याचा नक्की फायदा घेतील आणि सोनार समाजाला याचा आर्थिक दृष्ट्याने खूप खूप फायदा होईल. आणि जे हे आर्थिक विकास महामंडळ मंजूर करण्यासाठी शासन दरबारी ज्या वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळे गट असतील, वेगवेगळे पातळीवरचे सामाजिक कार्यकर्ते असतील, समाजसेवक असतील, यांनी जे मेहनत घेतली, जे सहकार्य केलं आणि त्यांच्या फलस्वरूप जे आर्थिक विकास महामंडळ मंजूर झालं त्याबद्दल शासनाने जे दखल घेतली समाजाची आणि आर्थिक महामंडळ मंजूर केलं, त्याबद्दल शासनाचे अभिनंदन आणि सर्व कार्यकर्त्यांचे, समाजसेवकांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
सूर्यप्रकाश रंगनाथराव उदावंत, लाल सुवर्णकार समाज अध्यक्ष. मी प्रथम या सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या सुवर्णकार समाजांना महामंडळ दिलं. काय या महामंडळामुळे पुष्कळ फायदे आमचे सुवर्णकार लोकांचे होतील. जे मोल मजूर करतात, गरीब आहे, आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे यांना कमीत कमी सहाय्य मिळेल. त्या सहाय्यातून काहीतरी उद्योग करता येईल छोटे मोठे. काय म्हणून मी दोन शब्द संपवतो.
माझं नाव नारायण रामचंद्र बुट्टे. मला आता फोन आला होता लोळगे साहेबाचा, म्हणजे ते इथं कार्यक्रम आहे, आपला जल्लोष झाला, मला फार आनंद झाला. मी सगळे कामं सोडले पण इथं आलो. अभिनंदन.
सर हरे कृष्णा.
हरे कृष्ण.
आज शासनाने जे आपल्या सुवर्णकार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळामध्ये नोंदणी करून घेतली आणि सगळ्यांनी सहभाग केला, त्याबद्दल शासनाचे तर आपण आभारी आहोत, परंतु ज्यांनी ज्यांनी आपल्याला या कार्यामध्ये सहकार्य केलं त्यांचे सर्वांचे आपण आभार मानले पाहिजे. आणि सुवर्णकार समाजाला येथून पुढे काही ना काहीतरी त्या विकास होण्याची आणि विकासामध्ये फार मोठी मदत होणार आहे. त्याकरिता मी जालना येथील समस्त सुवर्णकार समाज मंडळ जालना या सचिव पदावर असल्यामुळे मी रवींद्र उर्फ नाना शेडूते शासनाचे तर धन्यवाद मानतोच, शेवटी सर्व शाखीय सुवर्णकार समाजाचे सुद्धा धन्यवाद मानतो. जय नरहरी महाराज की जय.
जय नरहरी. या ठिकाणी आज आपल्याला शासनाने संत नरहरी आर्थिक महामंडळाची स्थापना करून एक सोपा मार्ग करून दिलेला आहे. सर्वप्रथम शासनाचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व सुवर्णकार बांधवाचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि माझी एक अशी इच्छा आहे की शासनाने आणखी सुवर्णकार समाजाला चालना मिळण्यासाठी विधान परिषद आणि विधानसभा या दोन्ही ठिकाणी सुवर्णकार समाजाच्या प्रत्येकी एक एक जागा तरी राखीव ठेवाव्यात अशी माझी विनंती शासनाला आहे. जय नरहरी.
किशोर डेहरे, मी शिवनगरमध्ये असतो. शासनाने नरहरी महाराजाच्या महामंडळाला मान्यता दिली. तसंच माझं एक म्हणणं आहे की शासनानं नरहरी महाराजाची पुण्यतिथी आणि जयंती या शासन निर्णयाप्रमाणे शासनाच्या कार्यालयामध्ये साजरी करावी असं माझं म्हणणं आहे. तरी याचा विचार करावा तेवढं मी बोलतो, एवढं बोलून माझा शब्द संपतो.
संत नरहरी महाराज यांच्यामुळे आर्थिक विकास महामंडळ भेटल्यामुळे हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. एक मराठा लाख मराठा.